वैष्णवीचा तर हुंडाबळी गेला, मात्र वैष्णवीच्या अपरोक्ष आता कोण तिच्या लहान बाळाचा सांभाळ करणार या संदर्भातला गुंता आता सुटलेला आहे आणि वैष्णवीच्या आई स्वाती कस्पटे याच आता वैष्णवीच्या लहान बाळाचं संगोपन करणार आहेत. बालकल्याण समितीनं हा निर्णय घेतलेला आहे आणि जनक हगवणेचा कायदेशीर ताबा हा स्वातीच्या आईकडे, स्वातीच्या आईवडिलांकडे म्हणजेच कसपटे कुटुंबियांकडे सोपवण्यात आलेला आहे आणि महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत पुण्याहून. रोहन, काय अपडेट्स आहेत या संदर्भातल्या? वैष्णवीच्या वडिलांकडेच, वैष्णवीच्या पालकांकडेच आता या बाळाचा ताबा सोपवण्यात आलेला आहे.
अगदी बरोबर आहे. खरं तर ज्या दिवशी या बारका बाळाचा ताबा जो आहे तो कसपटे कुटुंबियांनी घेतला होता, अगदी त्याच दिवशी जे आहे ते महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे त्या ठिकाणी आलेल्या होत्या आणि त्यांनी ही सगळी प्रक्रिया जी आहे ती कायदेशीरदृष्ट्या पूर्ण करण्याची विनंती जी आहे ती प्रशासनाला केलेली होती. त्याच्या सूचना ज्या आहेत त्या प्रशासनाला केलेल्या होत्या आणि त्यानंतर प्रशासनाने जी आहे ती या सगळ्याबाबतची कायदेशीर पावले जी आहेत ती अधिकृतरित्या टाकायला जी आहे ती सुरुवात केलेली पाहायला मिळत होती. आणि आता जे आहे ते आता अधिकृतरित्या Vaishnavi Hagawane यांचं बाळ जे आहे, जे अगदी नऊ महिन्याचं चिमुरडं आहे, त्याचं सगळं संगोपन इथून पुढच्या काळामध्ये स्वाती कसपटे ज्या की Vaishnavi Hagawane यांच्या आई आहेत त्या इथून पुढच्या काळामध्ये हे सगळं संगोपन या बाळाचं करणार आहेत आणि ती कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती आता पूर्ण झालेली आहे. आणि ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती स्वतः महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरद्वारे दिलेली आहे. त्यामुळे ज्या तांत्रिकदृष्ट्या अडचणी ठरणाऱ्या बाजू होत्या त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाजू होती की जर का Vaishnavi Hagawane यांचा मृत्यू झाला असेल तर मग बाळाचा दुसरा हक्क, बाळावर दुसरा हक्क जो आहे तो पतीचा असतो, त्यामुळे हगवणे कुटुंबाकडे हे पुन्हा बाळ जाईल का अशा शक्यता ज्या आहेत त्या अनेकांकडून वर्तवल्या जात होत्या.
हम्म हम्म हम्म
परंतु तत्पूर्वी ही सगळी कायदेशीर प्रक्रिया जी आहे त्या आदिती तटकरे यांनी पार पडल्याची आता माहिती जी आहे ते समजते आणि इथून पुढच्या काळामध्ये या बाळाचं संगोपन जे आहे ते Vaishnavi Hagawane यांच्या आई स्वाती कसपटे आता इथून पुढच्या काळामध्ये करतील.
नक्कीच, धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल.